नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जून महिन्याचा जो हप्ता होता तो हप्ता आजपासून लाडकीच्या खात्यावरती वर्ग करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही मेसेज आला असेल, जर मेसेज आला नसेल तर या अगोदर ज्या खात्यावरती लाडक्या बहिणीचे पैसे जमा होत होते त्या खात्याला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरून जर तुम्ही टोल फ्री नंबरला बॅलन्स चेक करण्याचा जर मिस कॉल दिला तर तुम्हाला हप्ता जमा झाला आहे का नाही हे अगदी पाच मिनिटाच्या आत कळून जाईल. जर मेसेज जमा झाल्याचा आला नसेल तर किंवा जर मिस कॉल देऊनसुद्धा जर रक्कम दाखवत नसेल तर घाबरून जाण्याची आवश्यकता नाही, कारण का आजपासून वितरण करण्यास सुरुवात केली आहे आणि टप्प्याटप्प्याने एक दोन दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे जे पंधराशे रुपये आहेत ते वर्ग करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, ही होती लाडकी बहीण या योजनेची काही महत्त्वाची माहिती. त्यानंतर मित्रांनो, शेतकरी बांधवसुद्धा दोन हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. त्यातील पहिला हप्ता म्हणजे पी एम किसान सन्मान निधी योजनेचा. तर थोडीशी आपण याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता जो आहे किंवा जी एकोणीसावी इन्स्टॉलमेंट होती ती दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेली होती. खरीप हंगामाला परंतु तरीसुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यावरती थोडीशी मदत होईल या आशेने अनेक शेतकरी या पी एम किसान सन्मान निधी योजनेची वाट पाहत आहेत. परंतु अजूनपर्यंत जो विसावा हप्ता आहे तो शेतकरी बांधवांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला नाही आणि त्या पाठीमागं शेतकरी बांधवांनो कारण असं दिसून येत आहे. पंतप्रधान मोदीजी जे आहेत ते विदेश दौऱ्यावर गेल्याचे समजत आहे आणि ते ज्या वेळेला विदेश दौरा आटपून येतील त्याच वेळेला जो विसावा हप्ता आहे पी एम किसान सन्मान निधी योजनेचा याविषयी काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर येऊ शकेल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जी तारीख दिलेली आहे एकोणीस वी जी इन्स्टॉलमेंट होती ती चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जी तारीख अपडेट या ठिकाणी आत्तापर्यंत तरी झालेली नाही. विसावी विसावा जो हप्ता आहे त्या विसाव्या हप्त्याची तारीख या ठिकाणी दर्शवलेली नाही. परंतु त्यांनी या ठिकाणी सूचना अशी दिलेली आहे की ही जी ई के वाय सी आहे ती कंपल्सरी आहे. म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी ई के वाय सी केलेली नाही त्यांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे. त्यापुढे त्यांनी असं सांगितलेलं आहे की O T P based K Y सीसुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. O T P based K Y C होत नसेल तर जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्हाला biometric based E K Y C करण्यास या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत के वाय सी केली नसेल तर के वाय सी करून घ्या, अन्यथा विसावा जो हप्ता आहे तो हप्ता तुम्हाला भेटणार नाही. त्यानंतर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो हप्ता होता तो सुद्धा आज तागायत वितरित करण्यात आलेला नाही. आता हा नमो शेतकरी सन्मान निधीचा जो हप्ता आहे तो कधी येणार, थोडंसं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्याविषयीसुद्धा जाणून घेणार आहोत. ज्या दिवशी मित्रांनो पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जाहीर होईल, ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती तो पडेल किंवा जे शेतकरी बांधव विसावा हप्ता घेण्यास पात्र असतील तेच शेतकरी बांधव नमो शेतकरी सन्मान निधी योजनेसाठी सुद्धा पात्र असणार आहेत. म्हणजेच पी एम किसानच्या हप्त्यानंतर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता या ठिकाणी वितरित केला जाऊ शकतो. आणि जी तारीख आहे पी एम किसान सन्मान निधी योजनेची ती साधारणतः अठरा जुलैच्या आसपास किंवा अठरा जुलैच्या अगोदर जो पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता आहे तो शेतकरी बांधवांच्या खात्यावरती नक्की वर्ग करण्यात येईल. कदाचित पी एम किसान सन्मान निधी योजनेबरोबरच नमोचा जो हप्ता आहे तो सुद्धा वर्ग करण्यात येईल किंवा त्याच्यानंतर एक आठ ते दहा दिवसामध्ये जे पात्र शेतकरी आहेत पी एम किसानचे ते पाहून त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी सन्मान निधीचे जे पैसे आहेत ते वर्ग करण्यात येतील. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील काही महत्त्वाची माहिती. माहिती आवडल्यास KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन अपडेट भेटत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.